City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नंद्याळ येथे श्री शंभू महादेव मंदिराच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त कीर्तन महोत्सवाचे आयोजन. सद्गुरू श्री वैकुंठवासी हरिभक्त परायण ध धोंडोपंत दादासाहेब यांच्या कृपा आशीर्वादाने नंद्याळ तालुका औराद जिल्हा बीदर येथे श्री शंभू महादेव मंदिराच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव सोहळा व शिवलीलामृत पारायण याचे आयोजन करण्यात आले. दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा वाजता श्री परब्रह्म एकशे आठ शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर यांचे प्रवचन व रात्री नऊ ते अकरापर्यंत श्री हरिभक्त परायण पुरुषोत्तम पाटील महाराज बुलढाणा यांचे कीर्तन होणार आहे. तसेच धर्मगुरू जगद्गुरू श्री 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 डॉक्टर पुरुषोत्तम नंदपुरी महास्वामीजी यांचे आशीर्वाद लाभणार आहेत. तरी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय आमदार प्रभुजी चव्हाण औराद, माननीय पशुसंवर्धन मंत्री कर्नाटक राज्य श्री सोमनाथ पाटील भाजपा जिल्हाध्यक्ष बीदर, माननीय आमदार श्री शैलेंद्र बेलदाडे एम एल ए दक्षिण क्षेत्र बीदर, माननीय आमदार श्री शरणू सलगर एम एल ए बसव कल्याण, माननीय आमदार श्री सिद्धू पाटील एम एल ए हुमनाबाद, माननीय ईश्वर सिंग ठाकूर हिंदू हृदय सम्राट बीदर, श्री किरण पाटील भाजपा बीदर जिल्हा कार्याध्यक्ष, श्रीराम शेट्टी पन्हाळे भाजपा तालुकाध्यक्ष औराद. कार्यक्रमाचे आयोजक श्री आलुरे यादवराव गोपाळराव सगर नंद्याळ, श्री भगीरथ बिल्डर्स व developers Attapur Hyderabad, B B G group. City India न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळगकर.